तुम्हाला भारतीय जनता पार्टीने काही अ, कारणं दिली उमेदवारी नाकारण्याची?
भारतीय जनता पा पार्टीचं तर मला इतकं नवल वाटतं की ते असं सांगतात की तुम्ही सर्वेमध्ये कमी होतात. त्यांनी सर्वे कसा केला?
ओके.
पण तो काही उमेदवार तर असे आहेत की ते सर्वेमध्ये येऊच शकत नाही, ते सुद्धा उमेदवार झाले आहेत आणि मी सर्वेमध्ये आलो नाही.
हं.
मग तुम्ही मी जर सर्वेमध्ये आलो नाही तर तुम्ही माझी माघार घेण्यासाठी का प्रयत्न करतात? त्याच्यापेक्षा तुमचा सर्वे खरा की जनतेच्या हृदयात आमचं स्थान खरं हे तपासण्यासाठी तुम्ही लोकांना मतदान करू द्या.
हं.
लोकांवर दडपशाही करून, लोकांचा पैशांचा वापर करून तुम्ही लोकांना मतदानापासून वंचित ठेवू नका. बि बिनविरोध करण्याच्या नादात अत्यंत लोकशाही धोक्यात आणू नका. आणि म्हणून मी माझं टॅगलाईन आहे, चला लोकशाही लोकशाही वाचवायला मला हात द्या. या मुद्द्यावर मी जनतेला साथ घालतोय, मी साथ घालतोय आणि त्यांची साथ घेणार आणि परिवर्तन करून दाखवणार.